नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज स्वामींबद्दल तसेच आपले विविध सण, व्रत, वैकल्य तसेच स्वामींच्या काही गोष्टी याबद्दल माहिती सांगत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करत जा, लाईक करत जा आणि कमेंट करत जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चंद्रग्रहणाचा सुतक काळ. ही वेळ खूप सांभाळायची आहे. यंदा नऊ तास आधीच सुरू होणार आहे. तसेच चंद्रग्रहणाचे नियम, वेळ, वेध कधी चालू होतात याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस आनंदात, सुखी, समाधानी जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, चंद्रग्रहण दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होणार आहे. हे पूर्ण चंद्रग्रहण असेल. याला ब्लड मून असेही आपण म्हणतो. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही ते जाणून घेऊया. खगोलशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून चंद्रग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा परिणाम देश आणि जगावर दिसून येतो. हिंदू धर्मात ग्रहणाचा काळ अशुभ मानला जातो. या काळात पूजा अर्चा ते मंदिरापर्यंत सर्व काही बंद असते. वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी झाले. दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होणार आहे, म्हणजेच की सात सप्टेंबरला. हे पूर्ण चंद्रग्रहण असेल. याला ब्लड मून असेही म्हणतात. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही त्याबद्दल आपण पाहूया. यासोबतच सुतक काळाची वेळ आणि इतर माहितीही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. बघा, तर वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण कधी होईल? भारतीय वेळेनुसार वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, जे आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटापर्यंत चालेल. यासोबतच त्याचा स्पर्श रात्री अकरा वाजून नऊ वाजता सुरू होईल. चंद्रग्रहणाचा मधला काळ रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी असेल, तर त्याचा मोक्षकाल दुपारी अकरा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. हे चंद्रग्रहण सुमारे चार तास चालेल. तसेच अनेक प्रश्न आहेत की भा वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही, मग ते पाळायचं का नाही? काही गरोदर स्त्रियांना देखील आपण ग्रहण पाळायला लावतो. त्यांच्या मनात हा प्रश्न असतो की, आणि आपणही पाळतो, घरामध्ये देखील आपण पाळतो की, मग त्याबद्दल असा प्रश्न आहे की वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही? चला तर पाहूया. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातील काही शहरांमध्ये दिसणार आहे. त्या शहरांची आपण नावं जाणून घेऊया. यामध्ये दिल्ली, मुंबई, चंदीगड, अहमदाबाद, जयपूर, लखनौ, पुणे, चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद, कोलकाता इत्यादी शहरांचा समावेश आहे. भारताव्यतिरिक्त ते पश्चिम उत्तर अमेरिका, पूर्व दक्षिण अमेरिका, पॅसिफिक, अटलांटिक, हिंद महासागर, Europe, Asia, Australia, Africa, Arctic, Antarctica येथे देखील दिसणार आहे. तसेच चंद्रग्रहण सुतक कालावधी. हिंदू धर्मात सुतक काळाचे विशेष महत्त्व आहे, जो ग्रहणाच्या काही तास आधी सुरू होतो. या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यास मनाई आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या सुमारे नऊ तास आधी सुतक काळ सुरू होईल. अशा परिस्थितीत सात सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी भारतात सुतक काळ सुरू होईल, जो ग्रहणाच्या समाप्तीसह संपेल. आता सुतक काळाचे काही नियम आहेत बघा. सुतक काळात पूजा करण्यास मनाई आहे, तर गर्भवती महिलांनी या काळात घराबाहेर पडू नये. सुतक काळात केस कापू नयेत किंवा नखे कापू नयेत. सुतक काळात सर्व अन्नपदार्थांमध्ये तुळशीची पाने घालावी. तसेच सुतक काळात देवाचे मंत्र जप करावे असे आपण मानतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सात सप्टेंबर रोजी जे चंद्रग्रहण होणार आहे त्याबद्दल माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.